नमस्कार. जुनं पुस्तक वाचनात आलेलं आणि आठवणीत राहिलेलं, प्रत्येकाला आपलंसं वाटणारं हे जुनं पुस्तक. ह्या जुन्या पुस्तकाच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या की प्रत्येकाला हे जुनं पुस्तक आपलंसं वाटेल. जुनं पुस्तक. वर्षोनुवर्ष जपले प्रेमानं, वर्षोनुवर्ष जपले प्रेमानं, पुस्तक झालं जुनं पण फाटली नाहीत पानं. वर्षोनुवर्ष जपले प्रेमानं, पुस्तक झाले जुनं पण फाटली नाहीत पानं. नवीन कवर लावून, नवीन कवर लावून त्याचा कायापालट केला. पुस्तक नवीन कवर लावून त्याचा कायापालट केला. आतला धडा जुनाच, तिथं नवीन अभ्यास आला. कारण पुस्तक झालंय जुनं, पुस्तक झालंय जुनं, त्याची फाटली नाहीत पानं. एक जमाना होता, पुस्तकाच्या बहाण्यानं ओळख केली जायची. पुस्तकाच्या बहाण्यानं ओळख केली जायची. विनाकारण पुस्तकाची देवाणघेवाण व्हायची. पुस्तकाच्या बहाण्यानं ओळख केली जायची, विनाकारण पुस्तकांची देवाणघेवाण व्हायची. जसं पोस्टातलं पत्र तशी पुस्तकात चिठ्ठी असायची. जसं पोस्टातलं पत्र तशी पुस्तकात चिठ्ठी असायची. कारण त्यावेळी पुस्तकाशिवाय दुसरी साधनं नसायची. पुस्तकाच्या माध्यमातून जुळत होती नाती. पुस्तकाच्या माध्यमातून जुळत होती नाती. मनातलं सारं पुस्तकं बोलत होती. पण आता पुस्तक झालंय जुनं, फाटली नाहीत पानं. पुस्तक झालंय जुनं, फाटली नाहीत पानं. आठवणींच्या पानांना चाळत बसलो, आठवणींच्या पानांना चाळत बसलो, ठेवलेल्या मोरपिसाला, पूर्वी पुस्तकात जे मोरपीस ठेवलं जायचं, ठेवलेल्या मोरपिसाला कुरवाळत बसलो. धूसर झालेल्या शब्दांना न्याहाळत बसलो आणि अधोरेखित केलेले काही जुनेच मजकूर, अधोरेखित केलेले काही जुनेच मजकूर, त्याचा संदर्भ लावत बसलो. कारण पुस्तक झालंय जुनं पण फाटली नाहीत पानं.
पुढच्या चार ओळी लक्ष देऊन ऐका. पुस्तकावर कोरलं होतं जे नाव, पुस्तकावर कोरलं होतं जे नाव, त्याची शाई आता फुटली. पुस्तकावर कोरलं होतं जे नाव, त्याची शाई आता फुटली. शाईला कसा दोष देऊ, ती बरीच वर्ष टिकली. शाईला कसा दोष देऊ, ती बरीच वर्ष टिकली. जुन्या पुस्तकांचे भाव आता ओसरले, किंमत नाही, भाव. जुन्या पुस्तकांचे भाव आता ओसरले. हुशार होते ते, त्यांनी पुस्तकच बदलले. कारण पुस्तक झाले जुनं, त्याची फाटली नाही पानं. जुन्या भावनांचे जुने पुस्तक. शेवटी जुन्या भावनांचे जुने पुस्तक रद्दीत टाकले. जुन्या भावनांचे जुने पुस्तक रद्दीत टाकले. घालमेल झाली मनाची, ते पुन्हा काढले. कारण वाचनात जरी येत होतं कमी, तरी महत्त्व त्याचं वाढतंय. कारण वाचनात जरी येत होतं कमी, तरी महत्त्व त्याचं वाढतंय. जुन्या नोंदींसाठी त्यालाच उघडावं लागतंय. पुस्तक झालं जुनं, पण त्याची फाटली नाहीत पानं. पुस्तकांचा हा ठेवा अनमोल आहे. पुस्तकांचा हा ठेवा अनमोल आहे. ती फक्त प्रत नसून पत आहे. पुस्तकांचा हा ठेवा अनमोल आहे. ती फक्त प्रत नसून पत आहे. नवीन आलंय हातात, जुन्याला तुम्ही सोडू नका. झालंय ते जुनं, म्हणून त्याला फाडू नका. पुस्तक झालंय जुनं, पण त्याची फाटली नाहीत पानं. पुस्तक झालंय जुनं, पण त्याची फाटली नाहीत पानं.